चला तर आज बनवूया हिरव्या अख्ख्या मुगाची भाजी. बनवायला खूप साधी सोपी आहे, खायला खूप चविष्ट लागते आणि पावसाळा सुरू झाला आहे, पावसाळ्यांमध्ये कधी कधी भाज्या नसतात, तर या पद्धतीने तुम्ही या हिरव्या मुगाची भाजी बनवू शकता, अगदी सगळ्यांनाच आवडेल. सगळ्यात पहिल्यांदा इकडे आपल्याला मूग शिजवून घ्यायचे. तर इकडे मी एक वाटीभर मूग घेतले, 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुतले, नंतर याच्यामध्ये पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं आणि कुकरला 8 ते 10 शिट्ट्या दिल्या. आता इकडे बघू शकता मूग एकदम असे मऊसूद शिजले गेलेत. हवं असेल तर तुम्ही हे मूग भिजवून घेतले तरीसुद्धा चालतील, रात्रभर भिजायला ठेवले तरीसुद्धा चालतील, पण जर भिजवलेले मूग तुम्ही शिजवणार असाल तर थोड्याशा कमी शिट्ट्या द्यायच्या. आता इकडे आपल्याला हे मूग चांगला असा घोटून घ्यायचा आहे, कारण मूग घोटल्यामुळे काय होतं, भाजीला किंवा रस्सा भाजीला चांगला असा एक दाटसरपणा येतो, त्याच्यासाठी इकडे आपल्याला हे मूग घोटून घ्यायचे आहेत. तर इकडे मी अशा पद्धतीने हे मूग घोटून घेतल्यात. आता कढईमध्ये आपल्याला एक 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल चांगलं असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी घातली तरीसुद्धा चालेल. आता 2 मध्यम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेत तर तो कांदा याच्यामध्ये घालायचा आहे. आपण याच्यामध्ये बाकीचं कुठलंही वाटण वापरणार नाही, तर त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये भरपूर कांदा वापरायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. इकडे थोडंसं मी अर्धा छोटा चमचा हिंग घेतलं तर ते याच्यामध्ये घातलं. हिंगसुद्धा आपल्याला कांद्याबरोबरच चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता इकडे आपला कांदा चांगला असा भाजला गेला, याच्यामध्ये एक मध्यम साईजचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतला तर तो घालायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला असा भाजून घ्यायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांनी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून कांदा टोमॅटो चांगला असा मऊसूद शिजला जाईल आणि पटकन असा तो मऊसुद्धा होईल. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा छोटा चमचा हळद, 1.5 छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा साठवणीचा मसाला घालायचा. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा धणा पावडर आणि अर्धा छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालायची आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे धणा जिरा पावडर नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण घातलं तर अजूनच त्याला चांगली अशी चव येते. आता हे चांगलं असं मिक्स झालं आणि मसाल्याने चांगलं तेलसुद्धा सुटलं आहे. याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे अजून चांगला असा स्वाद वाढतो. आता सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटलं, याच्यामध्ये शिजवून घेतलेले जे मूग आहेत तर ते मूग घालूया. मूगसुद्धा आपल्याला या मसाल्यांमध्ये 1 ते 2 मिनटं चांगली असे मिक्स करून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. आता तुम्हाला याच्यामध्ये किती पाणी हवं तर त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. तर इकडे मी गरम पाणी करून घेतलं होतं. पहिल्यांदा इकडे मी अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं, मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत का भातासोबत खायचं आहे तर त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
इकडे मी भाकरीसोबत भातासोबत खाणार आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी पातळ अशी मी ही भाजी बनवली. तर इकडे आपली भाजी तर तयार झाली. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायची. बारीक गॅस करायचा आणि एक 4 ते 5 मिनटं हे आपल्याला उकळून द्यायचं, म्हणजे सगळे मसाले मुगामध्ये किंवा मुगाची जी चव आहे तर त्या सगळ्या आपल्या भाजीमध्ये उतरेल. तर त्याच्यासाठी एकदम बारीक गॅस करून आपल्याला हे एक 4 ते 5 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता एक 5 मिनटं झालेत, रस्सा भाजी चांगली अशी उकळून घेतली. तर बघू शकता एकदम चांगली भाजीला दाटसरपणा आलाय आणि भात भाकरी किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर इकडे मस्त अशी चटपटीत आणि कमीत कमी मसाले वापरून ही भाजी आपण तयार केली. खायला खूप छान लागते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच भाजी आवडेल. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की बनवून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर बाय बाय.